नवीन बजेट आलंय, म्हणजे युनियन बजेट घोषित झालं. युनियन बजेट म्हणजे काय? युनियन म्हणजे पूर्ण भारतासाठीचं जे बजेट असतं ते आता घोषित झालं एक तारखेला, एक फेब्रुवारीला. यात ना तुम्ही बघितलं असाल, म्हणजे एक जनरल ओव्हरव्ह्यू बघितला असाल तर प्रत्येक गोष्टीची मर्यादा वाढवली आहे. एक्झाम्पल काय, अं, व्यवसायांना कर्ज मिळणार होतं ते पाच कोटीचं दहा कोटी झालं. स्टार्टअपना पाच लाखापर्यंतचं ते क्रेडिट मिळणार होतं ते दहा लाख केलं. हे सगळं वाढवलं का बरं? प्रत्येक गोष्टी ह्या का बरं वाढवल्या? आता tax स्लॅब सुद्धा बघायला गेलात तर बारा लाखाच्या पुढे tax लागणार आहे. म्हणजे इन प्रॅक्टिकल बारा लाख पंच्याहत्तर हजाराच्या पुढे जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तरच तुम्हाला tax लागणार आहे. हा उदारपणा का बरं? तुम्हाला काय वाटतं म्हणजे याच्या नेमकं मागे काय असेल? तर झालं असं की पैशाची एक व्हॅल्यू आहे. पैसा हा नुसता आकडा नाही, तर त्याच्या मागे काहीतरी व्हॅल्यू आहे. एक रुपयाला तुम्ही काय घेऊ शकता, हे पूर्वी काय येत होतं आणि आता काय येतं, याने ना पैशाची एक किंमत ठरते, ही ना हळूहळू कमी होते. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नाही का, मी प्रत्येक वेळी एक फेमस उदाहरण देतो. सात रुपयाचा चहा दहा रुपयाला मिळतोय, तो काही ठिकाणी बाराचा झालाय तर बऱ्याच ठिकाणी तो पंधराचा मिळतोय सुद्धा. वडापाव पाच रुपयाला यायचा तो दहा रुपयाला झाला, तो आता पंधरा रुपयाला येतोय. म्हणजे काय, तर पैशाची किंमत आहे ना ही हळूहळू कमी होते. त्यामुळे हे क्रमप्राप्त आहे की tax फ्री लिमिट आहे ही पण पुढे पुढे वाढवत नेणं. हे जर का आपण पुढे वाढवतोय तर हे एक उत्तम लक्षण आहे. इकॉनॉमी योग्य मार्गाने जाण्याचा हा एक चांगला आणि उत्तम प्रयत्न आहे. अर्थातच सरकारने बारा लाखाच्या ऐवजी दहा लाख tax फ्री लिमिट ठेवली असती तरीही चाललं असतं. जर रेटून न्यायचं असतं तर गव्हर्नमेंटने हे असं रेटून नेलंच असतं, पण असं केलं नाही. त्यांनी हे वर ठेवलंय. अर्थात त्याचा उदारपणा म्हणता येणार नाही. मी काय सरकारच्या बाजूने नाहीये आणि मी काय सरकारच्या विरुद्ध बाजूने पण नाहीये. जे दिसतंय ते मी तुम्हाला सांगतोय. आता एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटली म्हणून मी ही सांगितली. आता tax स्लॅब बघायला गेलात ना तर एक प्रॉपर वाक्यरचना तुम्हाला मी सांगतो ती पंच्याहत्तर हजाराच्या प्रमाणित वजावटीसह बारा लाख पंच्याहत्तर हजाराच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. पण जर हे तेरा लाख झालं, लमसम बोलतोय, तेरा लाख झालं तर तेरा लाखावरती पंच्याहत्तर हजाराचा कर आहे. जर तुम्ही चौदा लाखाला गेलात तर नव्वद हजार आणि पंधरा लाखाला गेलात तर एक लाख पाच हजार एवढा तुम्हाला tax भरावा लागणार आहे. आणि हो, पूर्वी कसं होतं, दोन वर्षाचा एकदम भरता येत होतं, आता दोन नाही चार वर्षाचा तुम्ही एकदम भरू शकता. अर्थात सुविधा वाढवल्या जातात, जास्तीत जास्त लोकांचं समावेशन करून घ्यावं. म्हणजे एक ती नाही का थीम आहे की एका माणसाकडून शंभर घेण्यापेक्षा शंभर माणसांकडून एक एक रुपया घेतला तर ती गोष्ट, तो बिझनेस, तर जे काय असेल ते सस्टेनेबली रन होतं. हा ह्याच प्रिन्सिपलचा एक नमुना आणि उत्तम उदाहरण आहे. मला असं वाटतंय की I am expecting positivity in further, म्हणजे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मी एक पॉझिटिव्हिटी एक्सपेक्ट करतोय. जे चाललंय ते खरंच खूप छान चाललंय. मी पण चांगलं करण्याचा प्रयत्न करावा एवढंच याच्या मागे आहे, बाकी काहीच नाही. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि हो, तुम्ही नेमका कोणत्या tax स्लॅबमध्ये येता हेही सांगाल.